अ, नमस्कार मित्रांनो, अहिल्यानगर अपडेट्समध्ये मी प्रशांत झावरे पाटील तुमच्या सर्वांचं सर स्वागत करीत आहे. अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकांची रणधुमाळी अगदी जोरात चालू आहे. आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये पण अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक अतिशय अ, रंगात आलेली आहे. प्रचार हा शेवटच्या टप्प्यावरती आलेला आहे आणि या शेवटच्या टप्प्यावरती या अहिल्यानगर शहरातील विविध प्रभागांतील विविध नगरसेवकपदासाठी उभे राहिलेल्या उमेदवारांच्या आपण मुलाखती घेत आहे. त्यांच्या मनातील शहराविषयीचं व्हिजन, त्यांच्या मनातील अ, शहर घडवण्याच्या संकल्पना याबाबत याबाबत आपण चर्चा करत आहे. आज आपल्याबरोबर अशाच एक अनुभवी नगरसेविका, या शहराच्या माजी उपमहापौर अ, सौ अ, गीतांजली गीतांजलीताई काळे या आपल्याबरोबर आहेत. अ, ताईंकडून आपण अ, त्यांच्या राजकीय अ, कारकिर्दीचा अ, अनुभव, शहराविषयी मनामध्ये असणाऱ्या संकल्पना, शहर त्यांनी याच्या अगोदर कशा प्रकारे घडवले आणि पुढं कसं घडवायचे, विविध प्रश्नांची आपण चर्चा करणार आहे. अ, ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, ताई काय सांगाल, अ, महापालिकेची निवडणूक लागलेली आहे, आपण पुन्हा एकदा अ, निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. अ, काय मनामध्ये संकल्पना घेऊन किंवा काय विषय घेऊन मनामध्ये उतरले?
नमस्कार, मी गीतांजली काळे, प्रभाग क्रमांक पंधरा क मधनं सर्वसाधारण महिला या गटातून उमेदवारी करत आहे. आणि आत्ता आपण विचारलं मला की काय सांगू शकाल, तर मी गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीची सक्रिय एकदम पद भूषवलेले आहेत. आणि मला असं म्हणता येईल की आजचं जे निवडणुकीचा भाग आहे, तर गेल्या दहा वर्षा दहा ते बारा वर्षामध्ये आमच्या प्रभागात अजिबात विकास नाही. म्हणजे ज्यावेळेस मी दोन हजार तीन ते चौदापर्यंत जे काम केलेलं होतं प्रभागामध्ये, आमच्या गार्डन असतील किंवा रस्ते, लोकांच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, ड्रेनेज लाईन किंवा लाईट, असे अनेक कामं आम्ही त्यावेळेस केले होते. परंतु आज नागरिकांनी खरं आम खरं तर आमच्या नागरिकांचा खूप सपोर्ट आम्हाला ह्यावेळेस मिळालेला आहे की तुमच्यासारखी व्यक्ती आम्हाला या प्रभागात काम करण्यासाठी हवी आहे आणि म्हणून नागरिकांच्या उत्साहामुळे आम्ही यावेळेस पुन्हा एकदा उभारी घेतलेली आहे आणि या ठिकाणी निवडणूक आम्ही लढवत आहोत.
अ, ताई आपण जवळपास दहा वर्ष नगरसेविका होता आणि अडीच वर्ष आपण उपमहापौरपद भूषवले या शहराचं. अ, त्या काळात केलेली अशी उल्लेखनीय कामं कुठली सांगाल का ज्यांनी शहराला किंवा आपल्या प्रभागाला आकार आला, त्या कामांच्या विषयी काय सांगाल?
निश्चितपणे मला सांगता येईल, कारण त्यावेळेस आम्ही अगदी नगरसेवक पद असताना मी आता तुम्हाला सांगते की मी प्रभागात ज्यावेळेस आता मी स्वतः फिरते आहे आणि लोकांकडे आम्ही ज्यावेळेस जातो आहे की सांगायला आम्ही उमेदवार म्हणून आहोत, तर लोक मला सांगतात की तुम्हाला सांगण्याची काहीच गरज नाही आहे ताई, तुमचे कामं तुमच्या लक्षात नसतील पण आमच्या इतके लक्षात राहिलेले आहे की त्याचं म्हणजे रक्कम सहित आम्ही तुम्हाला सांगू शकतो की त्यावेळेस आम्हाला तुम्ही पाणी आम्हाला अवेळी येत होतं तर त्यावेळेस तुम्ही आमचं पाण्याची वेळ सकाळची ठरवली. त्याचप्रमाणे आनंदनगरमध्ये आम्ही ड्रेनेजची लाईन टाकून दिलेली आहे, तर त्याही नागरिकांनी मला सांगितलं की आम्हाला आमच्या नुसत्या सूचनेप्रमाणे आम्हाला त्यावेळेस इतक्या इतक्या रकमेचं काम झालं.
तर म्हणजे मला असं म्हणता येईल की त्यावेळेस आम्ही ड्रेनेजची लाईन असेल, पाणी असेल, प्रभागामध्ये लाईटची व्यवस्था असेल, लाईट तर आम्ही अक्षरशः प्रभागामध्ये लोक जर आम्हाला सांगायला आले की या ठिकाणी लाईट बसवायची आणि महानगरपालिकेत जर आम्ही मागणी केली की लाईट हवेत, तर त्यावेळेस आम्हाला उत्तर मिळायचं की इथं काही शिल्लक नाही, म्हणजे बजेट नाही सध्या. तर आम्ही स्वतः आणून प्रभागामध्ये ते काम करायचो की आम्हाला लाईटवाले स्वतः जे आमचे होते कर्मचारी ते मला म्हणायचे की मॅडम हे कसलं आहे घर घालून सत्यनारायण. तर मी म्हणायचे की आम्हाला पालिका उत्तर देऊ शकते पण आम्ही आमच्या नागरिकांना अंधारात ठेवू शकत नाही. तर आम्ही त्याप्रमाणे ते जे कामं केले ते आजही नागरिकांच्या लक्षात आहे. गार्डन असतील की आपल्या प्रभागामध्येच आपल्या भागातील लोकांना जाता येईल याप्रमाणे आम्ही गार्डनसुद्धा त्यावेळेस खूप चांगले सुशोभित केले होते. पाण्याच्या टाकीचं काम त्यावेळेस झालं आमच्या काळामध्ये. तर अशी अनेक कामं आहे की जे आमच्यापेक्षा नागरिकांनी जास्त लक्षात ठेवलेली आहे.
ताई, आता आपल्या मनामध्ये काय संकल्पना आहेत? शहर एक आपल्या आपल्याच युतीच्या पक्ष युतीची टॅगलाईन आहे की शहर आकार घेत आहे, शहर नव्या रूपाला येते. तर आता आपल्या मनामध्ये अशा कुठल्या संकल्पना आहे की हा प्रभाग या शहरामध्ये उठून दिसेल आणि या प्रभागातील कामांनी या शहराला, या प्रभागाला एक नवीन रूप येईल, अशा मनात काही संकल्पना असतील आपल्या मनामध्ये तर त्या सांगा.
<clears throat> आहेत ना संकल्पना. आज कसं झालेलं आहे परिस्थिती, संपूर्ण शहर खूप मोठं वाढतंय. तर आज आपण जे आहेत आपल्या भागामध्ये पाण्याची व्यवस्था आहे, परंतु अजून काही असे भाग आहे की या ठिकाणी आमच्या प्रभागात जगताप मळा असेल, ते भामरे मळा आहे, खान मळा आहे, त्या ठिकाणी मी जर प्रचाराला फिरले तर पाण्याचे अक्षरशः एवढे एवढे छोटे छोटे भांडे भरून ठेवले. ते बघून इतकं वाईट वाटलं की एक पाण्याची मोठी चांगली लाईन कार्यान्वित व्हायला पाहिजे ज्याने संपूर्ण शहराला चांगला पाणी पुरवठा, कारण पाणी हे सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक प्रभागामध्ये गार्डन आपल्या जवळपास, कारण प्रत्येक वेळेस आपण लांब सिटीत जाऊ शकत नाही. आपल्या घरातल्या छोट्या मुलाबाळांसाठी लोकांना तिथं जाता आलं पाहिजे, आनंद घेता आला पाहिजे. त्याचप्रमाणे रस्ते, चांगले रस्ते ही लोकांची खूप अपेक्षा आहे, ते व्हायला पाहिजे. ठिकठिकाणी चांगले शहरामध्ये स्वच्छतागृह व्हायला पाहिजेत. त्याचप्रमाणे आमच्या प्रभागात सध्या रेल्वे लाईनचं काम चालू आहे, तर त्या ठिकाणी जो ब्रिज केलेला आहे वरतून त्यांनी जाण्यासाठी जे लाईन टाकलेली आहे त्या ठिकाणी खाली जर आपण त्याला पूर्ण असं पूर्ण पॅक भुयारी केलं तर लोकांना मला वाटतं चांगलं वाटेल, नवीन काहीतरी संकल्पना आपल्या प्रभागात आल्या असं वाटेल निश्चितच. तर
ताई, <clears throat> आपल्या पक्षाची आता केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे, आपल्याच युतीचे या ठिकाणी आमदार पण आहेत.
हो, हां,
तुमची काही कामं चालू असतील, आता काल परवा मुख्यमंत्री साहेब येऊन गेले, अगोदर आपले प्रदेशाध्यक्ष येऊन गेले, त्यांनी काय वेगळा काही कानमंत्र दिला का प्रचारामध्ये की आपल्याला कशा प्रकारे निवडणूक लढायची किंवा कशा प्रकारे आपल्याला जनतेसमोर जायचे?
हम्म, हम्म. हो, नाही, आता मला असं म्हणता येईल की मी सध्या युतीची उमेदवार म्हणूनच आहे आणि स आमच्या भारतीय जनता पार्टीचे मग नेते माननीय आमदार राधाकृष्णजी विखे पाटील असतील पालकमंत्री, किंवा माजी खासदार सुजयदादा विखे असतील, आमच्या पक्षाचे शहर शहर जिल्ह्याचे अध्यक्ष अनिलजी मोहिते साहेब, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी पक्षाचे आपले स शहराचे सर्वात लाडके माननीय आमदार संग्राम भैया जगताप असतील, यांच्या माध्यमातून शहरात खूप मोठी मोठी कामं चालू आहेत आणि नागरिकांच्याही निदर्शनास आहेत. तर मला असं वाटतंय की इथून पुढच्या काळातही आपल्या मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की आपल्या शहराचं नाव हे पूर्वीचं बदल होऊन अहिल्यानगर हे नाव देण्यात आलेलं आहे. तर त्या नावाच्या प्रमाणे आपल्या शहरात विकास करण्याचा त्यांचा मानस आहे. तर निश्चितचपणे आम्ही जे उमेदवार सगळे उभे राहिलेलो आहोत तर त्या त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे आम्ही निश्चित विकास करण्याचा प्रयत्न करू.
ताई, आपण एक महिला आहेत, आपण याच्या अगोदर शहराचं नेतृत्व पण केलेलं आहे. महिलांच्या आपल्याला अशा कुठल्या समस्या जाणवल्या की त्यावरती आपलं काम झालं पाहिजे, किंवा अगोदर केलेलं काम आपण आहेच, पण आता आपल्याला महिलांसाठी, युवतींसाठी, म्हणजे महिलांचा वाटा हा राजकारणामध्ये थोडा कमी असतो, पण आता पन्नास टक्के आरक्षण आहे गेल्या काही दिवसापासून.
हां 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 हां.
महिलांच्या कुठल्या समस्या आपण फोकस कराल, त्याच्याविषयी आपण काम करू इच्छिता?
महिलांच्या बाबतीत म्हटलं तर महिलांच्याकडे सध्या बचत गटाचं माध्यम आहे आणि बऱ्याचशा महिला विविध क्षेत्रात उंच भरारी घेत आहेत, पण आमच्या काही भगिनी पण अजून घरातच आहेत. तर घर बसल्या त्या महिलांसाठी आपल्याला काही व्यवसाय आणता येतील का, त्यांना काहीतरी स्वतःसाठी करता येईल का, हा प्रयत्न तर आम्ही कर करण्यातच येणार आहे. पण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केंद्राच्या अनेक योजना आहेत, मग त्या योजनांच्या माध्यमातून महिलांना आपण काही मुद्रा लोनच्या माध्यमातून असेल, अशा काही सुविधा त्यांना विविध क्षेत्रात काम करण्यासाठी पार्लर असेल, शिवणकाम असेल, तर त्या माध्यमातून आपण महिलांना तर मिळवून देणारच आहोत. काही महिलांना अनेक ठिकाणी अडचणी असतात, शाळेतील युवतींना काही त्रास असतो, तर अशा वेळेसही आम्ही आमच्या महिलांकडनं ते काम करून घेणार आहोत.
सरकारच्या आपल्या सरकारचं यश आहे की लाडक्या बहिणींसाठी सरकारचं काम चालू असतं, अनेक योजना लाडक्या बहिणींसाठी आपण आणता.
हो हो.
एक प्रभाग स्तरावरती किंवा शहर स्तरावरती आपण लाडक्या बहिणींसाठी काही विशेष आपल्या मनामध्ये येतंय की म्हणजे एक नवीन जनरेशन आहे, तर नवीन जनरेशन अनुषंगाने आपल्याला काय वाटतं की आणखी काय सरकारने म्हणजे शहराच्या माध्य शहरामध्ये केलं पाहिजे किंवा केलं पाहिजे?
हम्म. हा, युवतींसाठी मला वाटतंय ना, आजकाल मुली शिक्षणामध्ये खूप अग्रेसर आहेत, तर ह्या मुलींच्या शिक्षणाचं माध्यम अजून उंचावं म्हणून त्यासाठी वेगवेगळे मोठमोठे पर स्पर्धा परीक्षांचे असे क्लासेस किंवा मोठमोठे त्यांच्यासाठी वाचनालय किंवा त्यांना ह्या स्पर्धा परीक्षांना त्या ज्यावेळेस जातात त्या ठिकाणी त्यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था, कारण त्याच्याशिवाय पण मुली पुढचं पाऊल उचलू शकत नाहीत ना. तर आपल्याही शहरात असं काहीतरी व्हावं की ज्याने ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनाही ही संधी घेता येईल, असं मला वाटतं.
ताई, नगर शहर आता आपली टॅगलाईनच आहे, नगर शहर आकार घेते, पुढे जाते, पण आसपासच्या मेट्रोपॉलिटन सिटीपेक्षा आपलं शहर थोडंसं कुठेतरी मागं पडतं अशी चर्चा होती कंटिन्यू.
हो.
<clears throat> तर त्या अनुषंगाने सर्वांगीण शहराचा विकास व्हावा, शहर एक राज्यामध्ये अहिल्यानगर, आता अहिल्याबाई होळकरांचं नाव दिलं गेलं, तर त्या अनुषंगाने शहराचा कुठेतरी नावलौकिक व्हावा, या अनुषंगाने सर्वांगीण शहराच्या याच्यासाठी आपल्या मनात काही प्लॅन आहे की सर आपलं आपलं शहर स्मार्ट सिटी होईल?
हो, नक्कीच होईल. ज्यावेळेस आपण विविध शहरांमध्ये जातो आणि तिथला सगळा विकास पाहतो तर आपल्यालाही कुठेतरी मनाला वाटतं की हा हे आपल्या शहरात का होऊ नये. मग आता आपण बघतो की नगर पुणा जे सध्या त्यांनी केलेलं आहे की थ्री लेअरचे ब्रिज होणार आहेत, तर अशा काही नवीन संकल्पना आणि बाहेरच्या ठिकाणी आपण जातो मोठमोठे मॉल वगैरे त्या ठिकाणची बघून स्वच्छता वगैरे हे सगळं पाहिल्यानंतर मग त्या सुविधा जर आत्ता जे सगळे उमेदवार आहेत आणि आमचे जे सर्व युतीचे जे नेते आहेत तर यांच्या माध्यमातून मला असं वाटतं की अशा नवीन संकल्पना आपण शहरामध्ये निश्चित आणू शकतो.
ताई, आता राजकीय थोडासा प्रश्न, आपण राजकारणात थोड्या जुन्या जाणत्या आहेत. आपल्या घराला जवळपास चार पाच पिढ्यां जे चार पाच टर्मचा म्हणजे पंचवीस तीस वर्षाचा वारसा आहे.
हां.
<clears throat> अगोदर आपण युतीमध्ये लढत आले होते, आता शिवसेनेचं ना आपलं का म्हणजे आपण महापौर असताना, आपण उपमहापौर असताना महापौर शिवसेनेचे होते, आपण का बोल थोडं का बिनसलं गेलं आपल्याला?
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. नाही, आम्हाला कुणाच्याही बद्दल असं काही नाहीये. आपण आम्ही सगळे एकच आहोत, तो प्रश्न नाही. पण मला असं म्हणायचं की सध्या आम्ही प्रभागात फिरतो आहोत आणि प्रत्येकजण आपापल्याप्रमाणे आपल्यासाठी प्रयत्न करत आहोत. पण आम्ही जे आहे ते आम्ही प्रामाणिकपणे जे केलं आहे ते जनतेसमोर ठेवलं आहे. पण आमचे काही आहेत असे की ज्यांनी स्वतःची कामं नसताना वरिष्ठांच्या निधीतनं केलेले कामं असतील ते आपल्या स्वतःच्या मुलांनी जर केलेले असतील तर ते त्यांनी त्याच्यात छापून दाखवलंय, तर कुठेतरी जनतेची ही दिशाभूल होते असं मला असं वाटतंय की ज्यांनी त्यांनी आपापलं प्रामाणिकतेने जे काही आहे ते नागरिकांसमोर ठेवावं आणि जो न्याय मिळेल तो स्वीकारावा.
महिलांचं राजकारणामध्ये योगदान वाढलं गेलं पाहिजे, महिला राजकारणामध्ये पुढे आल्या पाहिजे, मतदानामध्ये पुढे आल्या पाहिजे. तर आपण त्या महिला वर्गाला पहिल्यांदी किंवा तरुणांना तरुणींना काय आपण आव्हान कराल?
नाही, निश्चितच, कारण की महिलांसाठी आता भरपूर मोठं आरक्षण ठेवलेलं आहे आणि आमच्या महिला आता विविध क्षेत्रात खरंच काम चांगलं करत आहे, उल्लेखनीय. आणि महिला तितक्या ॲक्टिव्ह पण आहेत. तर मला असं वाटतं महिला कुटुंब सांभाळतात त्यावेळेस त्या कुटुंबामध्ये प्रत्येक प्रत्येक सदस्याचं मन सांभाळतात. त्याप्रमाणे त्या जर राजकारणात आल्या तर त्या पूर्ण आपल्या सगळ्या शहराला आपलं कुटुंब मानतील आणि एक चांगलं काम करतील, भ्रष् भ्रष्टाचार मुक्त असं मला वाटतंय.
ताई, शेवटच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. निवडणूक आता दोन तीन दिवसामध्ये निवडणूक होईल. आपल्या आपल्या युतीच्या उमेदवारांच्या विषयीचा म्हणजे आपल्याला किती विश्वास आहे की आपण कशा प्रकारे सत्तेमध्ये येऊ शकता किंवा आपल्या मनामध्ये काय भावना आहेत?
नाही, युतीच्या उमेदवार आमचे अतिशय चांगल्या प्रकारे सगळेजण काम करत आहेत, स्वतःच्या हिमतीवर करत आहेत. बऱ्याच प्रगा प्रभागामध्ये असं आहे की नवीनही उमेदवार खूप आहे, पण त्यांनी खूप ब चांगली भरारी घेऊन प्रचार केलेला आहे आणि ज्या सूचना आम्हाला आलेल्या होत्या वरिष्ठांकडून त्या सूचनेच्या प्रमाणे आम्ही सगळं करत आहोत काम आणि मला खात्री आहे की युतीचे सगळेच उमेदवार विजयी होतील.
शहरातील नागरिकांना, मतदारांना आता काय आवाहन कराल शेवट?
मी शहरातील बंधू भगिनींना, सर्व नागरिकांना आवाहन करते की येत्या पंधरा तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये जे काही आजपर्यंत तुमच्या मनामध्ये होतं की या शहर शहराचं स्वप्न साकारण्यासाठी तुम्ही आम्हाला सर्व उमेदवारांना चांगल्या मताने विजयी करावं आणि आम्ही तुमचं ते स्वप्न पूर्ण करू निश्चित.
अ, तर मित्र हो, या होत्या गीतांजलीताई काळे, अ, शहराच्या माजी उपमहापौर आणि गेल्या जवळपास पाच पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष या शहरामध्ये काम करताय. यांच्याकडून आपण अ, यांच्या शहराविषयी, यांच्या प्रभागाविषयी विकासात्मक कामांची संकल्पना माहिती करून घेतली. अशाच अनेक उमेदवारांच्या आपण मुलाखती घेणार आहे. शेवटचे काही दिवस राहिलेले आहेत. निवडणुकीचा रणसंग्राम हा अतिशय शिगेला पोहोचलेला आहे. आपण सर्वांनी पाहत राहा अहिल्यानगर अपडेट्स. ताई, धन्यवाद.
Thank you.
Thank you.